उत्तर Solapur तालुक्यातील अकोले काठी येथे बंद दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी एक लाख अडुसष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. या घटनेची नोंद दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Solapur तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे. तर दिनेश नरहरी क्षीरसागर वय अडोतीस, राहणार अकोले काठी, तालुका उत्तर Solapur यांचे अकोले काठी येथे घर आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास चोरट्यांनी राहत्या घराच्या बंद दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर कपाटातील पन्नास हजारांचे सोन्याचे नेकलेस, पन्नास हजारांचे सोन्याचे गंठण, बारा हजारांचे सोन्याचे लॉकेट व चोवीस हजारांचे कानातील सोन्याचे टॉप्स आणि पंचवीस हजार रुपयांचे चांदीचे पैंजण, पाच हजारांचा मोबाईल असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. या प्रकरणी अज्ञाताविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल महेंद्रकर हे करीत असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर चोरट्यांचा पोलिसांनी कसून शोध सुरू केलाय. लवकरच चोरटे जेरबंद होतील असा विश्वासही पोलिसांनी यावेळी व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.